बेल्हा शाखेच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष पारखे साहेब, उपाध्यक्ष अमितजी गंधाट, माझे सर्व सहकारी संचालक, जुन्नर तालुका उपतालुका प्रमुख मोहन शेठ, प्रदीप शेठ पिंगट, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित असलेले या संस्थेवर प्रेम करणारे सर्व ठेवीदार, हितचिंतक, मार्गदर्शक, सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि ही संस्था स्थापनेसाठी ज्या महान विभूतींनी योगदान दिलं, जे आज आपल्यात नाही आहेत, त्या सर्व विभूतींना मी मानवंदना देतो. आणि या ठिकाणी DB Bangar साहेबांनी यांनी संस्थेचा आर्थिक दृष्टिक्षेप आपल्यापुढे मांडला, परंतु या शाखेची माहिती आज या शाखेच्या ठेवी जवळजवळ 67 कोटी 22 लाख आहेत, कर्ज 28 लाख 38 आहेत, 28 कोटी 38 लाख, एकत्रित व्यवसाय 95 कोटी 61 लाख, अशा पद्धतीनं या शाखेचा व्यवहार आहे. आणि ग्रामीण भागामध्ये पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागामध्ये प्रथम क्रमांकाची संस्था, आर्थिक दृष्टिक्षेपाच्या दृष्टीने सर्वात पुढे असलेली शाखा आपली आहे. त्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. DB Bangar साहेबांनी जो संस्थेचा आर्थिक दृष्टिक्षेप आपल्यापुढे मांडला, ढोबळमानाने जर आपण विचार केला तर आपण संस्थेचं कर्ज वाटप 608 कोटी आहे आणि बँकेची संस्थेची गुंतवणूक 305 कोटी आहे. म्हणजे जवळजवळ संस्थेची स्थावर मालमत्ता 24 कोटीची आहे. 950 कोटी रुपये म्हणजे संस्थेचे येणं आहे. आणि जर सभासदांच्या ठेवी त्याच्या अगेन्स्ट आहेत त्या 783 कोटीच्या, या दोघांमधला जर फरक जमा आणि बाजूचा जर फरक जवळजवळ 195 कोटी संस्था सरप्लस आहे. म्हणजे संस्था 200 कोटीने स्टेबल आहे आणि ही सर्वात आपल्या सर्वांच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. गेल्या वर्षभरामध्ये आपण जो NPAचं प्रमाण होतं तेही आता 15% आपण आणलेलं आहे. या ठिकाणी डिजिटल बँकिंगमध्ये बँकिंग व्यवस्था फार बदलत चाललेली आहे. पूर्वी ग्राहक वर्ग स्वतःहून पतसंस्था असतील, बँका असतील त्यांना अप्रोच व्हायचा, परंतु आता बँका पतसंस्थांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की कर्मचाऱ्यांना सभासदांबरोबर अप्रोच व्हावं लागतं. बँकिंगमध्ये ज्या ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधा DB साहेबांनी या ठिकाणी सांगितल्या, त्या सर्व सुविधा आपण सर्व शाखांमधून या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो.
संस्था मोठी होत असताना सभासदांच्या अपेक्षाही वाढणं स्वाभाविक आहे, परंतु येत्या 4 वर्षात आपल्या संस्थेचा सुवर्ण महोत्सव येतोय आणि या सुवर्ण महोत्सवापर्यंत संचालक मंडळाचा प्रयत्न आहे की 51 शाखांचं जे टार्गेट आहे ते येत्या 4 वर्षामध्ये आपण पूर्ण करणार आहोत आणि 1000 कोटी डिपॉझिटचा जो टप्पा आहे तोही या पंचवार्षिकला मोहन शेठ आपण हे सर्व उद्दिष्ट आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त सर्व सभासदांनी जो विश्वास संस्थेवर आतापर्यंत दाखवला आहे तोच विश्वास यापुढे कायम ठेवा ही एक नम्र विनंती या ठिकाणी करतो. सर्वांना पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो.
19वा वर्धापन दिन आणि त्या निमित्तानं या संस्थेचे चेअरमन अरुणजी पारखे साहेब, व्हाईस चेअरमन गंधर दादा आणि खरं तर या संस्थेला नेहमीच बेल्हे गावामध्ये आमचे गोसावी साहेब असतील, DB Bangar साहेब असतील, नव्याने जे काही संचालक असतील ते सगळेच, म्हणजे त्यामध्ये पाडेकर साहेब असतील, कोरडे साहेब असतील आणि सर्व संचालक मंडळ बेल्हे शाखेवरती अतिशय बारकाईने लक्ष असतं. खरं तर मी तुम्हाला या ठिकाणी वेगळेपण संस्थेचं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे वडील स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांनी या संस्थेच्या स्थापनेपासून ह्या शाखेवरती अधिकचं त्यांचं लक्ष असायचं आणि नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला ते या ठिकाणी उपस्थित असायचे. ते ह्या संस्थेचे सभासद होते. दुर्दैवाने त्यांचं अपघाती निधन झालं. म्हणजे स्वतःहून समाजामध्ये आपल्या या संस्थेचे सर्व कर्मचारी, संचालक मंडळ अतिशय बारकाईने सभासदांसाठी काम.